बहिणीचा हात धरून चालली होती चिमुकली, इतक्यात लोखंडी गेट अंगावर कोसळला आणि क्षणात पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. चिमुकलीच्या अंगावर गेट पडताच चिमुकलीचा जागीच मृत्यू झालाय. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओत दिसत आहे की गिरिजा ही येथील गणेशनगर गल्ली नंबर दोन समोरून एका मुलीसोबत जात होती. त्यावेळी येथे एक मुलगी आपल्या घराचा गेट बंद करत असताना तो लोखंडी गेट गिरिजावर पडला आणि ती त्याखाली दबली गेली. लोखंडी गेट अंगावर पडल्यानं या मुलीचा जागीच मृत्यू झाल्याचं सांगण्यात येतंय. या प्रकरणी पोलीस पुढील कारवाई करत आहेत. या दुर्घटनेमुळं या इमारतीबाबत अनेक गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. इमारतीच्या मालकानं या गेटची दुरुस्ती केली नव्हती का? गेटजवळ सुरक्षा रक्षक नव्हता का? कारण थोडासा हलगर्जीपणा थेट तुमच्या मुलांच्या जीवावर उठू शकतो. त्यामुळे पालकांनो, तुमच्या मुलावर लक्ष ठेवा आणि त्यांची काळजी सुद्धा घ्या, असा संदेश एक्स अकाउंटवर शेअर केलेल्या व्हिडिओवर लिहिण्यात आलाय.